आदिवासी समाजाविरुद्ध सोशल मीडियावर अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी.
सोहम पवार या इन्स्टाग्राम आयडीवरून आदिवासी समाजाविरोधात जातीवाचक अपमानास्पद मजकूर पोस्ट करण्यात आला असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. सोशल मीडियाच्या अनेक माध्यमांवर संबंधित पोस्ट व्हायरल झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. सखल आदिवासी समाजाने डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये लेखी तक्रार दाखल केली असून तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे.
आदिवासी समाजाबद्दल यांनी आज इथे निवेदन दिलं, तर ते कशाबद्दल दिलं आपण त्यांना विचारूया.
नमस्कार. आज या ठिकाणी आदिवासी बांधव जे मेहकर तालुक्यात आहे यांच्या वतीनं जे या ठिकाणी सोहम पवार हा बंजारा समाजातील एक युवक आहे आणि त्याच्या सोबतीला एक आहे, या दोघांनी आदिवासी समाजाच्या ब बद्दल म्हणजे अपमानजनक एक इंस्टाग्राम फेसबुकवर एक पोस्ट व्हायरल केली. त्यामध्ये आमच्या आई बहिणीची इज्जत देईल असे शब्दप्रयोग त्या ठिकाणी केले. सोबतच एक मोटरसायकल आहे, त्यावर आमच्या समाजाच्या संद संदर्भात जे गौरवा गौरवाचे शब्द आहेत त्या गौरवाच्या शब्दावर पेट्रोल टाकून ती गाडी अक्षरशः जाळली आहे आणि आदिवासी समाजाचा अपमान होईल असे अपमानजनक जे शब्दप्रयोग त्याने जाहीररित्या सोशल मीडियावर केलेले, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी डोणगाव पोलीस स्टेशनला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये आम्ही सगळे महाराष्ट्रभर आदिवासी बांधवांच्या वतीनं एक त्याच्यावर कडक कारवाई व्हावी या उद्देशानं हे निवेदन सादर करत आहोत. आमची मागणी अशी आहे गृह खात्याच्या वतीने की त्या युवका दोन्ही युवकांना तात्काळ अटक करावी, त्यांना त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा, सोबतच अशा प्रकारचं भविष्यामध्ये कोणी करणार नाही अशी ताकीद द्यावी. आमची मागणी एवढीच आहे की आरक्षण मागण्याचा अधिकार सर्वांना आहे, परंतु आरक्षण हे संविधानिक पद्धतीने मागलं गेलं पाहिजे, शांततेच्या मार्गाने मागलं गेलं पाहिजे, कोणाच्याही भावनेचा कोणाच्याही समाजाच्या भावना दुखवता कामा नये. अन्यथा आदिवासी समाज हा जशाला तसं उत्तर देण्यासाठी परंतु संविधानिक पद्धतीनं आम्ही या ठिकाणी सज्ज आहोत.